नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
राम नाम सत्य है, अबू आजमीचे करायचं काय? खाली मुंडी वर पायच्या घोषणात औरंग्याची औलाद अबू आजमीची काढली तिरडी. हॉटेल अँबॅसेडर ते पुना नाका स्मशानभूमीपर्यंत अबू आजमी यांच्या वक्तव्याच्या विरोधात आम्ही आज त्या अबू आजमीची तिरडी काढली आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी त्या अबू आजमीवर गुन्हा दाखल करून मोक्का लावावा किंवा या औरंगजेबाच्या अवलादी अबू आजमीचं पार्सल पाकिस्तान किंवा अफगाणिस्तानला पाठवावे. येणाऱ्या काळात अबू आजमी महाराष्ट्रात जिथे जाईल तिथे आम्ही सर्व शिवभक्त त्याच्या विरोधात गनिमी कावाने आंदोलन करणार. शिवभक्त मराठा आंदोलक रामभैया जाधव, राज्य समन्वयक, मराठा क्रांती मोर्चा, संस्थापक शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळ.
छत्रपती संभाजी महाराज के जय! जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
यावेळी राहुल दह्यंडे, राजाभाऊ गेजगे, संदीप चेळेकर, लोकेश इरकशेट्टी, पवन आलुरे, विरेश कलशेट्टी, तुषार अर्जुन, बबलू सावंत आदी शिवभक्त उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.